माळा घातल्या सोळा हजार एकशे कन्या बरोबर त्यांचा असे भगवंताचे सोळा हजार एकशे आठ विवाह संपन्न झाले हा जागे आत ऐकू येते ना सगळ्यांना स्पष्ट आवाज येते काहीये राधे अशा पद्धतीने त्या ठिकाणी उद्धार केला परमात्म्याने त्या ठिकाणी वह केला नंतर त्या ठिकाणी बाणासुर नावाचा राजा होता आणि बाणासुर नावाच्या राजाला उषा नावाची कन्या होती उषा नावाच्या कन्याला त्या ठिकाणी हा तिने तिच्या स्वप्नामध्ये त्या ठिकाणी अनिरुद्ध आला आल्याच्या नंतर त्या ठिकाणी जी आपली असणारी चित्रलेखा नावाची दाशी होती त्या दाशीला तिने स्वप्न सांगितलं आणि सांगितल्याच्या नंतर तिने असणाऱ्या मृत्यू लोकांचे लो चित्र काढले याच्यातला कोणी आहे का तिने सांगितलं नाही मृत्यू लोकांतले चित्र काढून झाले मग स्वर्ग लोकांतले चित्र काढले याच्यातला कोणी आहे का म्हटली नाही खूप सुंदर होती खूप हुशार होती ती नंतर तिने सत्य लोकातल्या लोकांचे चित्र काढले याच्यातला कोणी आहे का सांगितलं नाही हा वैकुंठातले चित्र काढले याच्यातला कोणी आहे का म्हटली नाही मग द्वारकेचे चित्र काढलं भगवान कृष्ण कडायचं म्हणजे असाच आहे पण हा नाही हा मग त्या मग त्यांच्या असं नातांचे पुत्रांचे पौत्रांचे चित्र काढले त्यावेळेस अनिरुद्धाच चित्र काढल्यानंतर ती हाच आहे गेली अलिमा गिरिमा वगैरे अशा माष्ट मा, प्राप्त होत्या म्हणून तिने मध्यरात्री जाऊन त्या ठिकाणी त्याच्या पलंगा त्याला उचलून आणला आणि उषाच्या महालामध्ये त्याला त्या ठिकाणी ते हजर केला उषा आणि अनिरुद्ध त्या ठिकाणी राहू लागले हे असलं राजा बाणासुराला खूप दिवसाने कळलं कळाल्याच्या नंतर उषा नावाची भुर्गी आपल्या असते खरोखर बाळाची आई होणार आहे आज अनिरुद्ध अनिरुद्धच्या बाळाची आई होणार आहे कळाल्यानंतर बाणासुराने त्याला कोंडून ठेवलं त्यांचं भांडव बाणासुर म्हणजे भगवान शंकराचा भक्त मग त्या ठिकाणी भगवान शंकर इकडे असत खरोखर भगवान कृष्ण बनवायला भोलादा उभ्याला कळालं ते सुद्धा असणारे आपल्या अनिरुद्धला सोडण्यासाठी आले आणि भगवान शंकर सुद्धा आपल्या बाणासुराला भक्ताला मदत करण्यासाठी आले दोघांचं युद्ध सुरू झालं युद्ध सुरू झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी कोणीच कोणाला मागे हटे ना शेवटी अरे बाणासुरा तू जर अनिरुद्धला मानलं तर तुझीच मुलगी विधवा होईल यापेक्षा तू काही कर तिचं लग्न लावून दे नंतर त्या ठिकाणी बाणासुराने आपल्या उषा नावाची मुलगी आणि वृद्धाबरोबर तिचा विवाह हो केला गोपाल कृष्ण भगवान गिरे राधेशा आणि गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी मृग नावाचा राजा होता तो सरड्या झाला होता सरड्या जो दुसऱ्याचे भांडण लावतो ना तो पुढच्या जन्मात सरड्या होतो बरं का कोण होत कोण होत मातांडो त्या राधेश राधेश भांडण लागलं होत तो राजा म्हणजे राजा होता परंतु तो राजा गाई दान करायचा एवढ्या गाई दान केल्या एवढ्या आता गाई दान केल्या एवढ्या गाई दान केल्या आकाश तुम्ही पाहिलंय ना आकाशामध्ये चांदण्या किती असतात कधी कुणी मोजल्या का मोजता येतात का तेवढ्या गाई दान केल्या त्या साध्या सुद्धा गाई नाही मरक्या गाई नाही म्हाताऱ्या गायी नाही असा दानशूर राजा होता म्हणून त्या ठिकाणी त्या गायी कशा तरण्या सुंदर गाई सोन्याने त्यांचे सिंग बडवल्याले सोन्याने त्यांच्या नथ्या मडवलेल्या अशा सुंदर गायी होत्या इतका उदारावृत करण्याचा राजा होता म्हणून त्यांनी गायी दान केली परंतु त्या ऋषीच्या दावणीतून सुटून चुकून गायी परत राजाच्या त्या गोशाळे आली दुसरे ऋषी आले दुसऱ्या ऋषीला त्यांनी चुकून तीच गायी दान केली नंतर ती ऋषी पहिले ऋषी आपली गायी शोधत आले आणि हे आत्ता दान केलेली गाय ही ऋषी गायी घेऊन निघाले तेव्हा पहिले ऋषी म्हणले अरे माझी गाय कुठे चालवली ते म्हणले वेळे का काय मी राजाच्या घोशाळे म्हणून आता चालू म्हणे त्यांनी मला गाई दिली आणि तुम्ही असं काय म्हणता त्या दोघांची भांडणं लागली राजेसाहेबापर्यंत भांडण गेलं राजेसाहेबांना बोलवलं बोलवण्याच्या नंतर राजेसाहेब म्हटले दोघेही बसा तुम्हालाही दहा गाई अफ्रा देतो तुम्हालाही दहा गाई अफ्टा देतो पण या गायीमुळे तुम्ही काय भांडू नका घेवर ऋषी ऐकायला तयार नाही तेव्हा ऋषी ऐकायला तयार नाही शेवटी त्यांच्या भांडणं लागली आता राजाची काही चुक आहे का तीच गाई परत नाही पण त्यांची भांडणं लागल्यामुळे त्यांनी शाप दिला अरे तू आमच्यात भांडणं लावले म्हटले तू राधे घराच्या बाहेर निघलो भगवंताचा पाय त्याला लागल्या तो सुंदर असा दिव्य पुरुष झाला आणि त्या ठिकाणी त्याचा उद्धार झाला गोपाल अशा पद्धतीने त्याचा उद्धार झाला आणि त्याचा उद्धार झाल्यानंतर भगवंताने त्याला प्रश्न केला अरे म्हटला तू सरड्या कस काय झाला त्याने सर्व वृत्तांत सांगितला तो म्हटला जेवढे सूर्याचे तारे आहेत का दान आ, तरी अशा अशा पद्धतीने भानगड झाली म्हणून मला शाप ऋषींचा मिळाला पण मी ज्यावेळेस यमाच्या दरबारामध्ये गेलो त्यावेळेस यमाने मला विचारलं तुला आधी पापाच फळ द्यायचं का पुण्याचं फळ द्यायचं लक्ष आहे ना त्या त्याशी ही पाप झाले मग थोडंच मला प्रायचित घ्यायचंय ना मग अगोदर पापाच फळ म्हणून त्या ठिकाणी मी तेवढ्या पापामुळ आज सरड्या झालो म्हटले पण आता माझं पाप संपलं आता प्रत्यक्षात तुम्ही माझ्या पुढे उभा वसुदेव सुतम देवम कंस चार A Yeah, are going आदरणीय संस्थांचे अध्यक्ष आदरणीय हरिभक्त हरिभक्तपरायन किशोर महाराज हे आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं